मामा, दोन्ही मिळून एक सात आठ टन जातोय का रस्त्यावर असल्यावर?
नाही, दोन कोण गाडी नाही आता.
नाही, एकातनं किती नेताय?
एकच एकच येतं चार टन, साडेतीन टन.
नव, रस्त्यावर असल्यावर.
कुठे आहे तुझ्या माझं तुटाय पाहिजे ना.
हो, असं जातंय किती म्हणतोय?
हा, वडा पाच टन ओढते.
वाटतं
हो, गेल्या वर्षी पाच साडेपाच टनामध्ये चालली.
तो सडा सडा बिडाला सगळं करतो.
काही अडचण नाही, काही अडचण नाही. साडेपाच टनापर्यंत दिले बघा, काही अडचण येत नाही. मग उद्या चला, तुमचं तोडायचं का ते उद्या मग वाट
तुम्हाला वाट दाखवा कुठलं
मित्रांनो, आता उद्याचे एकच खेपाच राहिले हे. आता दुसऱ्या फडावर जातो वाट बघायला. चला निघूया. तर तो भुंडावरच आहे ना?
हो, गुंड्यावर जातो.
हा, मग कसं टायरात काही शिरू नाही. हा, टायरात काही शिरू नाही.
तिथनं बाहेर नाही वाट आहे. तुला जातो कुठून गेले या कोपऱ्यानं वाट आहे हो, बाहेर नाही.
बर बर बर.
हे मालकाने केलं का?
हा, ह्याच्या सर काय आडवे आहेत का काय?
सर अशी आहे अशी आहे काढा बघा, असं बाहेर काढा तिरका आणि ह्या सुरच्या करा, ह्या सुरच्या करा.
असे मग काय? अहो, तर तुमचे खोडं लागतील की चाकाला तिरका म्हणले हो. सरळ काढा ना, सरळ
मग सरळ काढूया बघा तुमची.
सरळच काढा. कारण कसं आहे, टर्न मारता वेळी तर तुझे बुडकं आहेत का ते टायरात शिरतील. असं टर्न मारता वेळी कुठून टायर जातं मी माहिती का?
ही बघा, एक सरी कापू, दोन सरी लागला कापा, एक ना मधली एकच कापा ना.
एकच का एकाच कापली तरी बघते. हो,
होय, तीच म्हणलं.
एकच कापा.
कुठली कापू सांगा, कुठली सांगा तुमच्या, तुम्ही कुठं अंगात आणा लोकांचं लेख आपण काय करायचं
हे बघा, ही सरी कापा,
बघा तुमचं.
ही सरी कापा.
ही सरी कापू, याला गाठ मारतो, तिथे मारतो.
हा हा, नाहीतर कोणतीही कापली तरी काय अडचण नाही ना.
नाही तुमचे
टमाटे कशा कापायचे?
हा.
हां
किती काय
नाही, आमचं युट्यूब चॅनल आहे.
नाही नेमकी कुठली सांगा, म्हणजे पुन्हा अडचण नसेल ना तुम्हाला.
हे बघा, तुम्ही काय करा, ही एकच लाईन कापा, दोन कापण्याची काही गरज नाही.
कुठली?
ही लाईन एक कापा.
इकडं असं टर्न मारला म्हणजे.
होय, हे मोठं कसं नाही, तुम्हाला असं चूर्ण मारते, तिथलं असं टाकते होती आणि हे अंगत भरलेलं
मी घेतो भरून, तुम्ही कापा ती सरी.
मी आज मी कापतो चालू वाढ करतो.
हम्म.
किती गेलं तिथे म्हणजे मोबाईल.